नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला गणपतीसाठी उरलेल्या कापडापासून माळा कशा बनवायच्या ते शिकवणार आहे. हे बघा, तुम्ही गणपती डेकोरेशनसाठी किंवा सणासुदीला वगैरे किंवा तुमच्या घरात कुठला कार्यक्रम असेल त्याच्यासाठी पण हे तुम्ही वापरू शकता. कशा वाटल्या? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 4 बाय 4चे मी दोन तुकडे घेतलेले आहे. मग तुम्ही बघू शकता इथे 4 बाय 4 असे हे दोन पीस घेतलेले आहेत मी. काठाचे दोन पीस आहेत माझ्याकडे, साडीचा काठ उरला होता ना त्याचे पीस घेतले आहेत. आता हे ना असे एकावर एक ठेवून ह्या तिन्ही बाजू म्हणजे चारी बाजूने शिवायचे. फक्त इथे आपली एवढी छोटी असं एक असं एक इताची जागा एवढी अशी सोडायची आहे बरं का. बाकी सगळीकडनं आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. मी हा चौकोन शिवून घेतला आहे आणि इथे थोडी जागा म्हणजे शिवलेली नाहीये. ते आता इथून आपल्याला हे सरळ करायचंय बरं का. आता हे जे आहे ना हे असं मी ओपन ठेवलंय, थोडीशी जागा ओपन ठेवली एक बोटाची अशी, म्हणजे आता इथं आपण बोट घालून हे आपण सरळ करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे असं माझं चौकोन तयार झालं. आता काय करणार आहे ह्याच्यात ना मी हा असा आपण आपल्याकडे अशी फरची खेळणी असतात बघा, सॉफ्ट टॉईज वगैरे, तर जर ती खराब झाली असेल तर त्यातला आपण कापूस काढून घेऊ शकतो. आणि जर समजा तुमच्याकडे नसेल काही, म्हणजे आता मी ह्याच्यात कापूस भरणार आहे, पण जर तुमच्याकडे असा कापूस नसेल तर तुम्ही घरात आपलं आपण शिवणकाम करतो त्याचे जे तुकडे वगैरे उरतात शिवणकामचे, तर ते तुकडे पण तुम्ही ह्याच्यामध्ये कापडाचे तुकडे भरू शकता. नाहीतर तुम्हाला मार्केटमध्ये हा कापूस भेटेल. एखादा किलो आणला तरी चालेल. एखादा किलो म्हणजे किलो, एक किलो पण जास्तच होईल, अर्धा किलोमध्ये म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही माळा बनवू शकता. हे असं ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आणि एकदम थोडं घालायचं, खूप जास्त घालायचं नाही, कारण की आपल्याला ह्याच्यावर शिलाई मारायची आहे. आता हे ना असं शिवून घेणार आहे आणि त्या चारी बाजूला मी लेस लावणार आहे. आता हे असे मी आहे ना हे बनवलेले आहेत. तर असे एकूण मी 5 बनवणार आहे बघा. आता हे 1 2 3 4 आणि आता हा एक 5. असे हे 5 मी चौकोन बनवून घेतले आहेत, तयार झालेले आहे. आता ह्याचे मी माळा कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे बरं का. आता जर तुमच्याकडे काठ म्हणजे साडीचे काठ नसतील तर तुमच्याकडे असं म्हणजे डिझाईनचे वगैरे ब्लाऊज पीसचे तुकडे उरले असेल तर त्याच्यापासून पण तुम्ही हे बनवू शकता बरं का.
आता खालती लावण्यासाठी एक मी गोंडा तयार करणार आहे लोकरीचा. असे ही मी चमकीची लोकर घेतलेली आहे, का तुम्ही बघू शकता, आणि त्याचा एक गोंडा तयार करणार आहे. आता हा गोंडा एक तयार झालाय माझा. आणि माझ्याकडे काही असे मणी होते बरं का, ते मणी घेतलेत मी पांढऱ्या आणि निळ्या कलरचे, आणि गोदडीची शिवायची सुई, आणि तुम्हाला जेवढं मोठं हे करायचं आहे तेवढी मोठी त्याच्यात मी दोरा ओवून घेतला आहे. आता काय ह्या गोंड्याची आहे ना मधोमध हे सुई घ्यायची, म्हणजे आपण इथे गाठण मारली ना, तर इथनं सुई घ्यायची आणि इथे आपण अशी गाठण मारून घ्यायची ह्या दोऱ्याला, गोंड्याने. आता काय करणार आहे, 5 पांढरे मणी आणि एक निळा मणी असे एकूण मी 15 मणी ओवणार आहे. म्हणजे हे 5 पांढरे मणी, म्हणजे असे पांढरे पांढरे 15 मणी एकूण घेणार आहे. बघा अशा प्रकारे हे माझं एक हे कप म्हणजे 15 मणी एकूण ओवून झाले आहेत बरं का. आता काय करायचंय, हे जे टोक आहे ना इथून पाठीमागून आपल्याला सुई घ्यायची, म्हणजे पाठीमागच्या बाजूने सुई घालायची अशी आतमध्ये, आणि ही आतूनच आपल्याला आहे ना ह्या वरच्या बाजूने काढायची, वरच्या टोकातून बरोबर का, म्हणजे पूर्ण पण दिसत नाही आणि मागणं पण आपल्याला दोरा दिसणार नाही, अशी सुई काढायची. हे झालं असं. आता परत इथे मी काय केलंय, परत आता इथे 5 पांढरे मणी, एक निळा मणी, 5 पांढरे मणी, त्याच्यानंतर परत हा एक चौकोन लावणार आहे. अशी ही माळ मी तयार करणार आहे बरं का. माळ पूर्ण तयार केलेली आहे. हो का, कशी दिसते, छान दिसते ना. आता हे 5 मी चौकोन लावले. आता इथे वरती आपल्याला खिळ्याला अडकवायला गोल करायचे ना. आता इथे बघा हे 15 मणी मी घातले आणि हे वरती 6 मणी आहेत ना, हे 6 निळे मणी मी घेतलेले आणि त्याचा मी गोल करणार आहे बरं का. आता हे 6 जे मणी आहेत ना, हे असे 6 निळे मणी ओवून घेतले आणि हे सगळ्यात म्हणजे पहिलेच एक नंबरच्या मण्यातून सुई आपल्याला अशी काढायची, म्हणजे हो का हा गोल आपला असा तयार होईल.
असा हा गोल तयार होता. आता ही सुई आहे ना, ह्या प्रत्येक मणीतून सुई ही बाजूला बाहेर काढायची. आता ही सुई ही बघा, ही तर सुई आली ना आपली ही, तर ही सुई ही प्रत्येक मण्यातून काढून आपल्याला इकडे घ्यायची आहे बरं का. आता काढली, इथे सुई आली ही. आता इथे ना आपल्याला पांढऱ्या मण्यातून सुई काढून इथे आपल्याला गाठण मारून घ्यायची. अशी सुई काढायची आणि इथे गाठण मारून घ्यायची आपल्याला. म्हणजे काय होईल, हे मणी आहे ना आपले निघणार नाही. इथे गाठण मारली. आता इथे दोरा कट केला तर हा दोरा आपला इथे असं दिसेल ना, त्यासाठी काय करायचं, तिथे नाही दोरा कट करायचा. तर ह्या बघा ह्या पुढचे जे मणी आहेत ना त्यातून सुई काढायची खालती, म्हणजे 4-5 मण्यातून सुई बाहेर काढायची आणि मग दोरा कट करायचा. म्हणजे आपला दोरा कट केलेला दिसणार नाही, म्हणजे हे आपलं छान दिसेल असं. हे आता हे असं दिसते ना. आता इथे तुम्ही दोरा कट करू शकता. कसं हे छान आहे ना, आता कसं झालं हे छान झालं ना आपलं लटकन. चला तर मग गणपती डेकोरेशनसाठी माळा तुम्ही घरच्या घरी बनवा आणि आपलं गणपती डेकोरेशनला छान दिसते माळ ही. कशी वाटली, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.